आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, टँकर्स, बस वाहतूक महासंघाचा झाला मेळावा. 20 जुलैपासून बेमुदत बंद पुकारला. गाडी लोहार समाज महासंघ धुळेतर्फे गुणगौरव व सन्मान सोहळा डॉक्टर रवींद्र मिस्त्री यांच्या हस्ते झाला. रामलता सभागृहात महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, टँकर्स, बस वाहतुकीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रमण खोसला यांचा वाढदिवस केला साजरा. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, टँकर्स, बस वाहतूक महासंघातर्फे रामलता सभागृह, रेल्वे क्रॉस, दूध डेअरी रोड, धुळे या ठिकाणी महामेळावा घेण्यात आला. ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट यांनी वाहतूकदारांच्या हिताच्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत. मागण्या: डिझेल दरवाढ कमी करून सर्व राज्यात समान किंमत ठेवणे, त्यात बदल 3 महिन्यात करावा. टोलमुक्त भारत, थर्ड पार्टी इन्शुरन्स वाढीवर नियंत्रण ठेवणे, RTO, police आणि CTOद्वारे भ्रष्टाचार व रस्त्यावर छळ न करणे, डबल ड्रायव्हर ठेवणे, direct port delivery DPD tendering system बंद करणे, वाहतूक व्यवसायात TDS कपात बंद करणे आणि आयकर कायद्याअंतर्गत ॲक्ट 44AE यामध्ये बदलावर विचार करणे. या सर्व मागण्यांसाठी दिनांक 20 जुलैपासून बेमुदत संप पुकारला आहे. याला शासनच जबाबदार राहील. या मेळाव्याच्या वेळी अध्यक्ष मुंबई रमण खोसला, दयानंद नायकर, मनोहर चौधरी, सजी जॉन, उमरानी सेठ, विजय विस्पुते, मनोज राघवंदन, नंदू पाटील, गिरीश बाळकर, विनायक मराठे, गुरमीत मदान, मोहन नवले आदी सर्व ट्रक मालक, चालक या मेळाव्याला हजर होते.
उसके बाद में TDS, हमारे को कमाई नहीं है तो हम TDS किसका दें? कमाई हो तो TDS हमारे से टैक्स काटो, लेकिन उसके लिए भी पहले हमारा TDS नहीं था, लेकिन अब TDS दोबारा सरकार ने लगाया है। हमारी ये भी मांग है कि हमारा TDS जो है वापस सरकार रिवोक।
ये हमारी मांगे, मेन मांगे हैं। इसके अलावा हमारी और भी मांगे हैं, छोटी छोटी मांगे, लेकिन ये हमारी मेन मांगे सेंट्रल गवर्नमेंट से हैं, जिसके लिए हम 20 तारीख को सुबह 6 बजे से चक्का जाम करेंगे। सब गाड़ियाँ बंद रहेंगी। सब जगह से हमें आश्वासन मिला है, ना कि महाराष्ट्र से, अदर स्टेट से भी इसके बारे में हमको सब पाठिंबा दिया है। तो हमारा आज इधर धुलिया में बहुत अच्छा इन्होंने एक स्वागत किया है, हमारी रिक्वेस्ट मानी है। रिक्वेस्ट खुद ही सब तकलीफ़ में हम भाई, वो भी तकलीफ़ में ज़रूर होंगे। कोई हम कमाई नहीं कर रहे हैं, कमाई नहीं करने के बावजूद भी हमें ये तकलीफ़ें सहनी पड़ती है, इसलिए हम ये चक्का जाम का धन्यवाद।
गाडी लोहार समाज महासंघ धुळेतर्फे गुणगौरव व सन्मान मेळावा शिवसागर मंगल कार्यालय, गोंदूर रोड या ठिकाणी घेण्यात आला. दिनांक 15 जुलै 2018 रोजी सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तिघी राज्यातील इयत्ता 10वी व 12वी पदवीधर, पदव्युत्तर व विविध मान्यता डिग्री कोर्सेस परीक्षेत प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून सन्मान केला. धुळे शहरातील स्थानिक वयोवृद्ध ज्येष्ठ महिला भगिनींचाही सन्मान केला. तसेच समाजातील महिला भगिनींना स्वयंरोजगाराची प्रेरणा मिळावी या हेतूने दातृत्वांच्या मदतीने तीन भगिनींना शिलाई मशीन भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेंद्रजी जाखडी होते. मार्गदर्शक डॉक्टर प्राध्यापक प्रकाश सुंदरलाल लोहार चोपडेकर होते. गाडी लोहार समाज महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र रंगराव मिस्त्री, कार्याध्यक्ष अशोक लोहार, उपाध्यक्ष रवींद्र लोहार, कोषाध्यक्ष मोहन लोहार, सचिव कांतीलाल लोहार, कार्यालय प्रमुख अमित गोराणे, महिला प्रतिनिधी ज्योत्स्ना लोहार, उर्मिला सी राठोड, महासचिव रवींद्र लोहार, मुकुंद गोहिल, सुखलाल लोहार, प्रदीप लोहार, अशोक लोहार, BR लोहार, भानुदास लोहार आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मी डॉक्टर रवींद्र मिस्त्री, धुळे गाडी लोहार महासंघ समाज महासंघ हा तीन राज्यांचा म्हणून मिळालेला जमा तयार झालेला महासंघ आहे आणि सदर या महासंघाचा मी अध्यक्ष असून आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि काही गुणवंत आणि ज्यांनी विशेष काही कार्य केलेले आहे अशा लोहार समाजातील ठळक व्यक्तींचा आम्ही या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करीत आहोत. त्याचबरोबर विशेषतः आम्ही ज्येष्ठ महिला ज्या आहेत, ज्यांनी काही काम केलेलं आहे, त्या महिलांचाही आम्ही सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने करीत आहोत. आणि सर्व विद्यार्थ्यांना याच्यातनं काहीतरी प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचे जे काही गुण आहेत, सुप्त गुण आहे, यांना जरा चालना मिळेल, हा उदात्त हेतू ठेवून आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम निमित्त साधून आम्ही विशेषतः विधवा, गरजू, ज्या अतिशय गरीब महिला आहेत, अशा तीन महिलांना आम्ही शिलाई मशीन या ठिकाणी दिलेलं आहे की जेणेकरून त्यांचं आपलं रोजचं चरितार्थ चालू शकेल. तर हा एक विशेष आमच्या या कार्यक्रमाचा एक आकर्षणीय भाग राहणार.
रामलता सभागृहात महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर्स बस वाहतूक महासंघाचे अध्यक्ष मुंबई रमण खोसला यांचा वाढदिवस धुळे वाहतूक महासंघातर्फे साजरा करण्यात आला. आजचा मेळावा असल्याने सर्वांना कळल्यावर रमण खोसला यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सर्व ट्रक मालक, चालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. रमण खोसला अध्यक्ष असल्याने सर्व मिळून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी दयानंद नायकर, मनोहर चौधरी, सजी जॉन, उमरानी सेठ, विजय विस्पुते, मनोज राघवंदन, नंदू पाटील, गिरीश बाळकर, विनायक मराठे, गुरमीत मदान, मोहन नवले आदी सर्व या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.